डोंबिवली शहरामध्ये जे जे सुरू होतं ते संपूर्ण महाराष्ट्रात आणि जगामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन हे नेहमीच मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. आज डोंबिवली शहराने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, त्याचबरोबर त्याच सगळ्या व्यतिरिक्त आपण सर्वांनी पाहिलं असेल की सर्व डोंबिवलीतील असणाऱ्या गृहनिर्माण सोसायट्यांना एक वेगळा उपक्रम हा सर्वांनी हाती घेतला आहे. ग्रीन एनर्जी ही प्रोड्यूस करण्याच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधानांनी जे आव्हान संपूर्ण देशामध्ये केलं, कुसुम योजना असतील, या सर्व योजनांच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये सर्व ठिकाणी अपारंपरिक ऊर्जा मोठ्या प्रमाणामध्ये कशी निर्माण करता येऊ शकते यासाठी देशभरामध्ये विविध योजना आणि उपक्रमांच्या माध्यमातून काम केलं जात आहे. डोंबिवली शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गृहनिर्माण सोसायट्याज आहेत आणि या सर्व सोसायट्यांमध्ये जे कॉमन मीटर्स असतात की ज्यामध्ये पाण्याचं मोटर्स असेल, स्टेअरगेसच्या लाईन्स असतील किंवा सोसायटीच्या परिसरामध्ये स्ट्रीट लाईट्स असतील, यासाठी वापरले जातात. यांना कमर्शियल पद्धतीने बिल आकारणी ही MSCBच्या माध्यमातून होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वीज भरणा हा या सोसायटीतील मेंबर्सना करावा लागतो आणि म्हणून एक अभिनव योजना हे डोंबिवलीमध्ये करावी असा विचार करण्यात आला आणि काही कंपन्या ज्या आहेत की यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात अशा सर्व कंपन्यांशी, MSCBच्या सर्व अधिकाऱ्यांशी, त्या सर्वांशी बोलणं करून जवळजवळ 2000 युनिट्स ज्या ज्या सोसायटींचं बिल हे आकारणी होते अशा सर्व सोसायटींना या ठिकाणी आमंत्रित केलं गेलं आणि या सर्व सोसायटींच्या रूफटॉपला जर आपल्याला सौर ऊर्जेच्या माध्यमातून, नेट मीटरिंगच्या माध्यमातून वीज आपल्याला देता येऊ शकली तर सर्वांचा फायदा होईल.
गृहनिर्माण सोसायटी की या ज्या कंपन्या आहेत, या कंपन्या ज्या आहेत, या कंपन्या याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणार आहेत. त्यामुळे पूर्ण इन्व्हेस्टमेंटची जबाबदारी जी आहे ती कंपनीची आहे आणि ती कंपनीच पूर्णच्या पूर्ण इन्व्हेस्टमेंट करणार आहे. त्यामुळे याचा भार हा कोणताही गृहनिर्माण सोसायटीवरती येणार नाही आणि येणारे जे वीज बिल आहे त्या वीज बिलामध्ये सुद्धा गृहनिर्माण सोसायटीजना ते वीज बिल कमी येणार आहे, हेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे.